श्रीमन नारायण नारायण हरे हरे, श्रीमन नारायण नारायण हरे हरे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे आजच्या माझ्या adhyatmik shivpuran या चॅनलवरती स्वागत आहे. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी भगवान शिवशंकरांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 15 नोव्हेंबर वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे उत्पत्ती एकादशी. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. कार्तिक एकादशीनंतर येणाऱ्या एकादशीला उत्पत्ती एकादशी किंवा उत्पन्न एकादशी असे म्हटले जाते आणि या उत्पत्ती एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि या व्रतामुळे आपल्या जीवनात सुख, शांती, समृद्धी ही येते. पौराणिक ग्रंथानुसार असे म्हटले जाते की या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला होता, म्हणून तिला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. सर्वप्रथम या एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते, कारण या दिवसापासूनच एकादशी व्रताला सुरुवात झाली होती आणि म्हणून असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानासह मागील अनेक जन्मांची सर्व पापे, वाईट कर्म हे नष्ट होतात. त्याचबरोबर अनेक पिढ्यांतील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशी व्रत सुरू करायचं आहे तर त्यांनी उद्या उत्पत्ती एकादशीपासून हे व्रत सुरू करावे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तसेच उत्पत्ती एकादशी ही इतकी प्रभावी व्रत मानले जाते की हे व्रत केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, जीवनात सुख शांती नांदत असते. उत्पत्ती एकादशी चातुर्मासानंतर येणारी पहिली एकादशी असल्यामुळे याला विशेष महत्त्व दिले जाते. धार्मिक दृष्टीने उत्पत्ती एकादशी ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. त्याचबरोबर आपण काही वाईट कर्म केलेले असेल, काही वाईट पाप आपल्याकडे झालेले असेल, त्यातून सुद्धा आपल्याला मोक्ष प्राप्त होतो, म्हणून या एकादशीचे व्रत आहे ते केले जाते. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी घरातून अशी एक वस्तू ही घराबाहेर फेकायची आहे, यामुळे सर्व दुःख, अडचणी, इडापिडा दूर होईल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पहा, हा उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे हा उपाय योगायोगाने एकादशी शनिवारी आलेली आहे आणि या शनिवारच्या दिवशी आपण जेव्हा काही नकारात्मकता, इडापिडा दूर करण्यासाठी काही उपाय करत असतो तर त्या उपायांचं आपल्याला 100 पटीने फळ प्राप्त होत असतं.
जर आपल्या घरात एखाद्या व्यक्तीला प्रचंड राग येत असेल, लहान सहान गोष्टीवर व्यक्ती भांडत असेल, घरामध्ये तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल, चिडचिड होत असेल, त्याचप्रमाणे लहान मुलं आजारी पडत, आपली कोणतीही महत्त्वाची कामे पूर्ण होत नाही, आपल्याला आपल्या कामामध्ये सतत अडचणी येतात, पती पत्नीमध्ये सतत वाद, भांडण, कलह यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या घडतात. याचा सर्व परिणाम म्हणून जर आपल्या घरात पैसा येत असेल तर तो कमी व्हायला लागतो. पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नाही आणि अगदी नको त्या गोष्टीवर वायफळ खर्चसुद्धा आपल्याला होत असतो. तर आपल्याला या शनिवारच्या दिवशी हा एक छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही आजही करू शकता किंवा कोणत्याही शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त दोनच वस्तू घ्यायच्या आहेत. त्या म्हणजे आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं. खडे मिठाचे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी, इडापिडा या दूर होतात. म्हणून आपल्याला चिमूटभर खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर तुमच्याकडे बारीक मीठ असेल तर तेही सुद्धा घेतलं तरी चालेल. जर आपण स्वयंपाकघरामध्ये खडे मीठ वापरत नसेल परंतु आपल्या घरामध्ये एका काचेच्या बरणीमध्ये खडे मीठ आवर्जून नेहमी ठेवावे. त्याचप्रमाणे त्या खड्या मिठाचा उपाय जे आहेत, जेव्हा आपण काही विशेष उपाय करतो, जसे की मुलांची नजर काढणे किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकून आंघोळ करतो, त्यावेळी त्या खडे मिठाचा वापर हा नेहमी करावा. तर आपण थोडंसं चिमूटभर मीठ घ्यायचं आहे आणि याचबरोबर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरीची डाळ नाही तर अख्खी पिवळी मोहरी असते, थोडीशी चिमूटभर ती आपल्याला घ्यायची आहे. आता ही पिवळी मोहरी तुम्हाला कुठे भेटेल तर ही पिवळी मोहरी तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये भेटून जाईल. ते अनेक उपाय आपल्याला शास्त्रामधले सांगितले गेलेले आहेत. पिवळ्या मोहरीमुळे आपल्या घरातील अनेक दोष हे सुद्धा दूर होतात. यामुळे आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. या दोन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि यानंतर दोन वस्तू ज्या आहेत ना, या आपल्याला जर आपल्या घरामध्ये एखादी सतत व्यक्ती आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला 7 वेळा डोक्यावरून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहे. त्याचबरोबर घरामध्ये लहान मुलं असेल, ते वारंवार किरकिर करतात, चिडचिड करतायत, मोठेही खूप मुलं असतात, त्यांच्या या विषयांवर त्यांना अडचणी येत असतील, त्यांची शिक्षण, त्यांची प्रगती होत नसेल, त्यांच्यावरून सुद्धा तुम्हाला पिवळी मोहरी 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील इतर काही अडचणी असतील, ते आपल्या घरामध्ये भांडण होत आहेत, मतभेद होत आहेत, पैसा स्थिर राहत नाही, आपल्या घरातून जास्त पैसा खर्च होतो, तर आपल्याला काय करायचं आहे, पिवळी मोहरी घेऊन आपल्या संपूर्ण घरामध्ये प्रत्येक घराच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला घेऊन फिरायचे आहे आणि घेऊन फिरल्यानंतर आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय जप करायचा आहे आणि ही पिवळी मोहरी घेऊन आपल्या देवघरावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे. यानंतर हीच पिवळी मोहरी आपल्याला घेऊन जायचं आहे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती. मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला ही 7 वेळा उतरवून घ्यायची आहे आणि ही घेऊन तुम्हाला उतरल्यानंतर पुन्हा घरामध्ये यायचं नाही, तसंच तुम्हाला बाहेर घेऊन जायचं आहे आणि बाहेर घेऊन गेल्यानंतर आपल्या घराचा जो दक्षिण दिशा असते त्या दक्षिण दिशेला फेकायचे आहे. या दिशेला नकारात्मकता दूर करण्यासाठी ही दिशा खूप महत्त्वाची आणि अत्यंत प्रभावशाली मानली जाते. त्यामुळे या दिशेला आपल्याला पिवळी मोहरी आणि मीठ जे आहे ते फेकायचे आहे.
फेकल्यानंतर मागे फिरून पाहायचं नाही, कुणाच्या अंगावरती फेकायचं नाही, कुणाच्या घरावरती फेकायचं नाही. टाकल्यानंतर मागे फिरून पाहायचं नाही, घरी यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा चिमूटभर पिवळी मोहरी आपल्या हातात घ्यायची आहे. हातात घेतल्यानंतर ना पिवळी मोहरी घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर आपल्याला एक वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. कालभैरव अष्टक तुम्ही गुगलवरतीही सर्च करू शकता. हे कालभैरव अष्टक तुम्हाला एक वेळा किंवा 3 वेळा म्हणायचं आहे. ती मोहरी आपल्याला आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये अगदी थोडी थोडी टाकायची आहे. यानंतर आपल्याला रात्री घर झाडायचे नाही, सकाळी उठल्यानंतर ना झाडू घ्यायचा आहे आणि ती मोहरी संपूर्ण झाडून आपल्याला झाडून काढायची आहे आणि टाकून द्यायची आहे. असा हा दोन उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला हा दुसरा उपाय मी सांगितला की पिवळी मोहरी घरामध्ये टाकायची तर हा करू नका, परंतु पहिला उपाय मी तुम्हाला सांगितला तो आवर्जून करा. दोन्हीही उपाय आपल्या शनिवारी करायचे आहेत किंवा जेव्हा विशेष स्थिती असते त्या विशेष स्थितीवरती हे उपाय करायचे असतात, जेणेकरून या उपायांचा आपल्याला जास्तीत जास्त आणि तुरंत फळ प्राप्त होईल. अतिशय प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून पहा. योगायोगाने एकादशी आहे, त्याचप्रमाणे या दिवशी शनिवार आहे. शनिवार हा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दुःख, अडचणी, इडापिडा, बाधा दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. यामुळे तुम्ही हा उपाय संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. तर मैत्रिणींनो, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की टाईप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हर हर महादेव. नमस्कार, धन्यवाद मैत्रिणींनो.